तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर खूप दिवसात ना व्हिडिओ म्हणजे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही पोस्ट करत आहे. तर म्हटलं ही आनंदाची गोष्ट तुम्हाला शेअर करावी आणि इथून पुढं चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत राहीन आणि कंटेंट चांगली ठेवत जाईन इथून पुढं. नाही भांडणाचे असो नाही तर काही वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेन आता इथून पुढं. तर त्यासाठी मी सुरुवात केली इंस्टाग्राम इंस्टाग्रामपासून सुरुवात केली. तर आत्ता तीच गुड न्यूज तुम्हाला दाखवते काय आहे. तर आताच नाही दाखवायचे बा काय नंतर. तर आधी थोड्याशा गप्पा मारूया, मग तुम्हाला नक्की सांगते. काल तर तुम्ही बघितलं माझी एकदम जवळची मैत्रीण आली होती काल, तिच्यासोबत म्हणजे व्हिडिओ काढायचंच झालं नाही, काय बोलणं ते मोबाईल घ्यायचा, मोबाईल तर साईडलाच होता, पण तिच्यासोबत गप्पाच मारत बसले. पण तरी एवढा वेळ, कारण ते तिला ना हे लय हेलपाटा झाला, कारण की तिकडं होतो आम्ही ताईंच्या घरी आणि त्याच्यामुळे ती ह्या घरी आली आणि नंबर काय नव्हता तिचा, माझ्याकडं नंबर नव्हता, इंस्टाग्रामवर मी बोलायचो. आणि नंतर मग तिने अनोळख्या नंबरवरून फोन केला होता, म्हटले भेटायचं वगैरे. आम्ही फोन नव्हता केला एवढ्या वर्षात, फक्त इंस्टाग्रामवर ती माझ्या व्हिडिओला म्हणजे फॉलो केलेलं आहे मला. तर ती आली, ती भेटणं वगैरे झालं, छान वाटलं तिच्यासोबत गप्पा मारून वगैरे. आणि आज प्रांजलचे पेपर्स ओपन हाऊस होता, तर पेपर वगैरे छान लिहिले.
इंग्लिशमध्ये किती मार्क्स होते?
इंग्लिशमध्ये कमीच, बाकीच्या कमी आहेत थोडेसे, पण मॅथमध्ये चांगले आहेत, वीसपैकी अठरा आहेत.
नाही सांगतो. E V S.
आणि ई व्ही एसमध्ये पण वीसपैकी अकरा आहेत, कारण कमी आहेत, कारण की पण ज्यांनी ज्यांनी क्लासला जाऊन त्यांना पण प्रांजल ग्रामरला पण अकरा आहेत.
आणि ग्रामर?
तर ज्यांनी क्लास लावला त्यांना जर एकदमच कमी मार्क आहे, प्रांजल तरी क्लासला नाही जात तरी अभ्यास तिचा चांगला आहे. तर चला, भरपूर गोष्टी गप्पा मारल्यानंतर तुम्हाला तर <laughs> दाखवते ती गुड न्यूज काय वगैरे, नाहीतर तुम्ही काय शेवटपर्यंत थांबा. तर हे बघा, ही आहे गुड, तर ही अगं तर ही आहे गुड न्यूज. काय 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 तुम्हाला दाखवते. एवढं मोठं गिफ्ट आणलेलं आहे. तर
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात काय आहे?
काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून काय आहे. पण सुरुवात चालली आहे आपली सुरुवात. आता ही काय आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवन. आता मी तुम्हाला फक्त गिफ्ट आणले, एवढं मोठं आनंदाचा क्षण आहे आणि सुरुवात पण चांगली आहे. कुणाला सांगता आलं तर नक्की सांगा काय असेल याच्यामध्ये, कारण ओळखीचंच आहे. नको फुलबा, आता बघू हे मिस्टरांच्या हात हाताने आपण त्याचं उद्घाटन करूया. आता ते आलेले नाहीत, पण त्यांच्या हाताने आपण उद्घाटन.
आपण आता नेक्स्ट डे तुम्हाला दाखवत.
हो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवन. ते आले आणि त्यांना असं काही असलं ना त्यांना आवडतं बरं का खोलायला वगैरे. ते एकदम पद्धतशीर खोलणार, एकदम छान खोलणार. म्हणून हे पप्पा आल्यावर आपण खोलू, ठीक आहे?
प्लीज करणार.
नको, पप्पा आल्यावर तोपर्यंत प्रिशा पण उठती.
Please please.
हा, तिथे चालले खोलायचं.
बोल ना.
तर दोन गिफ्ट आहेत. काय आहेत? आई घरी होत्या, आई तिकडे जातात दरवेळेस, आज इकडे. त्यांना माहीत नाही मी काय मागवलंय वगैरे, पण आता बघू. पण लागणारी गोष्ट आहे. नको बा, पप्पा आल्यावर, पप्पा आल्यावर, पप्पा आल्यावर. हा ठीक आहे. तर चला, आपण जास्त बडबड नाही करत आजकाल, थोडेसेच व्हिडिओ काढू आणि तुम्हाला एंटरटेनमेंट करत राहू.
एंटरटेनमेंट.
एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट करत राहू. छान छान क
नाही नाही, entertainment.
Enter enter एंट काय Entertainment
entertainment. entertainment. Entertainment.
enter
Entertainment.
entertain entertainment
Entertainment.
entertainment. तर प्रिशा झोपली तिकडं.
Entertainment.
काय रे जा, लाईट बंद कर, लाईट बंद कर, झोपायला बस बस. तिला ना रात्रभर झोप नाही. काय झालं तिला, पित्त झालं काल रात्री, झोपेत उलट्या वगैरे झाल्या, मग त्याच्यामुळं ती झोपली आता निवांत. अय्यो, लाईट बंद करते. चला बाय बाय. पुढं पुढं दाखवा तुम्हाला काय आता नाही सांगू शकत कारण व्हिडिओ. बाय बाय सर्वांना. आता तर आणले, आता उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की, पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. चला बाय बाय.